श्री स्वामी समर्थ. ऋषीपंचमीचे व्रत करताना ही गोष्ट लक्षात असावी. या दिवशी सात ऋषींची पूजा देखील केली जाते आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त केला जातो. यात काश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ हे सप्तऋषी आहेत. या व्रतामध्ये ब्राह्मणांना दान व दक्षिणा देण्याचे मोठे महत्त्व आहे. यावर्षी हे व्रत आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केले जाईल. ऋषी पंचमी तिथी पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी तिथी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होणार असून आठ सप्टेंबर संध्याकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असेल. उदयतिथीनुसार ऋषी पंचमी आठ सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल. ऋषी पंचमी पूजा मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असेल. ऋषी पंचमी ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून एकतीस मिनिटांपासून ते दुपारी पाच वाजून सतरा मिनिटांपर्यंत असेल. ऋषी पंचमीचा अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. ऋषी पंचमी व्रत आणि पूजा विधी.
ऋषीपंचमीचे व्रत एकच वेळ जेवण करून ठेवले जाते. पूजेनंतर फळे व सुकामेवा खाऊन व्रत सोडावे. घरातील पूजाघर स्वच्छ करून कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ आणि अत्री या ऋषींची पूजा करा. हळद कुंकूच्या मदतीने एक चौकोनी मंडल तयार करा. या मंडलावर सप्तऋषींची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. त्यानंतर नियमानुसार पूजा करावी. सप्तऋषींना वस्त्र, चंदन, धागा, फुले आणि फळे अर्पण करा. मिठाईचा नैवेद्य दाखवा. शेवटी ऋषीपंचमी व्रताची कथा अवश्य वाचा. कथा वाचल्याशिवाय या व्रताला पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही असे म्हणतात. ऋषीपंचमीला करा या मंत्राचा जप. कश्यपोत्री भरद्वाजो विश्वामित्रो गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तैते ऋषयः स्मृताः. गृह्णन्त्वर्घ्यं मया दत्तं तुष्टा भवतु मे सदा.